मुंबई नागपूर महामार्गावरील रणथम चिखली परिसरात भीषण अपघात. मलकापूर सतरा सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजून तीस मिनिटे वाजता नागपूर मुंबई महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर चिखली रणथमजवळ एम एच सेहेचाळीस एक्स तीन हजार एकशे वीस क्रमांकाचे इको स्टार चारचाकी वाहन मागून एका अज्ञात वाहनाला धडकले अशी माहिती मदत कार्य करणाऱ्या स्थानिक नागरिकांनी अपघाताची माहिती दिली. पोलीस अज्ञात वाहनाचा शोध घेत आहेत. जळगावहून नागपूरला कडे जात असताना हा अपघात झाला. बुलढाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड म्हणाले की, वाहनात सहा महिला आणि तीन पुरुष होते. यातून तीन महिला व एक पुरुष यांचा जागीच मृत्यू झाले होते. मृत्यू झालेल्या आणि जखमींना प्रथम उपचारासाठी मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. जखमींपैकी तीन महिला व एक पुरुष उपचारासाठी जळगाव येथे नेण्यात आले, तर एकाला बुलढाणा येथे रेफर करण्यात आले. मदतीसाठी घटनास्थळी पोहोचलेल्या लोकांनी सांगितल्याप्रमाणे कारमधील महिला कलकत्ता येथील असल्याचे सांगितले जात आहे. नागपूर मुंबई महामार्गावरील अपघातामुळे वाहतूक पूर्ववत करण्यासाठी मलकापूर शहराचे पोलीस निरीक्षक गणेश गिरी व एमआयडीसीचे पोलीस निरीक्षक हेमराज कोळी व सहकारी कर्मचारी आणि यांनी युद्धपातळीवर यातायात सुरळीत करण्यासाठी परिश्रम घेत महामार्ग मोकळा केला. दरम्यान नायब तहसील अधिकारी उगले आणि अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांनीही घटनास्थळी भेट दिली.
रणथम गावाजवळ अ, Malkapur M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, संध्याकाळी साधारणपणे अकरा ते सव्वा अकराच्या दरम्यान एक चार चाकी इको गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. अ, ही ॲक्सिडेंट झालेली गाडी जी आहे ती दुसऱ्या गाडीला पाठीमागून अ, धडकल्याबाबतची प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. या इको गाडीमध्ये साधारणपणे नऊ प्रवासी प्रवास करत होते. त्याच्यापैकी चार प्रवासी जे आहेत त्यांचं दुर्दैवाने या अपघातामध्ये जागेवरच निधन झालेलं आहे. उर्वरित पाच जे प्रवासी आहेत त्यांना मलकापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यावरती प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील इलाजासाठी चार प्रवासी जे आहेत ते अ, जळगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये रवाना करण्यात आलेले आहेत आणि एक प्रवासी अ, जो आहे तो अ, बुलढाण्याला रेफर करण्यात आलेला आहे.
सर, एक गाडीमध्ये महिला आणि पुरुष याची संख्या किती होती?
गाडीमध्ये अ, जे नऊ प्रवासी होते त्याच्यामध्ये सहा महिला आणि तीन पुरुष प्रवास करत होते.